ग्रामस्थांच्या एकजुटीचं.
धन्यवाद तुम्ही सगळ्यांनी सहकार्य केल्याबद्दल.
आंदोलनाचे उपोषणकर्ते आमचे सहकारी शशीभाऊ आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करतील.
सर्वप्रथम सर्वांना जय आदिवासी, मानाचा कडक आदिवासी. आज आमच्या या उपोषणाला आणि हे जे आंदोलन होतं या आंदोलनाला यश आलेलं आहे. हे आंदोलन फक्त स्थगित होतं आहे, पण जे पत्र दिलंय त्याच्यात काही दगा फटका जर झाला तर एक लक्षात ठेवा, आम्ही राया ठाकर, राघोजी भांगरे, धरती आबा बिरसा मुंडा यांचे बंडकरी आहोत. जर समजा याच्यात काही जर झालं तर पुन्हा आम्ही नव्यानं बंड केल्याशिवाय राहणार नाही. आता यावेळेस आम्ही फक्त दोघं जण आमरण उपोषणाला बसलोय. पुढच्या वेळेस नक्कीच कमीत कमी 5 ते 25 माणसं आमरण उपोषणाला बसल्याशिवाय राहणार नाही. या प्रकरणामध्ये आमचे पत्रकार मित्र सर्वच गावकरी, ग्रामस्थ तसेच आमचे आदिवासी बांधव या सर्वांनीच आम्हाला जी साथ दिली त्या सर्वांचेच मी आभार मानतो आणि थांबतो. जय आदिवासी, जय राया ठाकर.